तुला माहिती आहे का आज मला सुट्टी आहे?
हो मला माहिती आहे तुला आज सुट्टी आहे म्हणून. तुला माहिती आहे का तुला आज काहून सुट्टी आहे तर?
हा माझ्या बाई अं, माझ्या शाळेच्या बाई म्हणत होत्या की मतदान की काहीतरी आहे म्हणून.
हो बरोबर आहे तुझं. आज सव्वीस एप्रिल मतदान दिन. सुट्टी आहे. चल मग आपण मस्त फिरायला जाऊ.
अगं हो तुझं ते बरोबर आहे पण मी माझ्या शाळेमध्ये संकल्पपत्र लिहून आले आहे की माझा पूर्ण परिवार मतदान करेल त्याचं काय?
जाऊ दे ना हो तुले का करायचं आहे त्याचं? तुम्ही माय म्हणते तुला फिरायला चाल म्हणून. चल बाई, तयारी कर.
अय का बोलून राहिली हो तू? हा काही शिकवतं लहान पोरीले? चालली तिथं मोठी फिरायला जास्त शहाणपणा करून राहिली का? अधिकार नाही भेटले मग कशी जात? मोर्चाले चालली तिथं मोठी. नाही व बाई तू जे बोलून राहिलीस ते बरोबर आहे. आपण मतदानाला चालू जाऊ. आणि का हो तिने तिच्या शाळेमध्ये संकल्प पत्र दिलं आहे ना? चालली तिथं चाल घाल साडी आणि चाल मतदानाले.
हो सासूबाई चुकलं माझं. येते मी मतदान करायला.
आज निवडणुकीचा दिवस. निवडणुकीचा दिवस म्हणजेच मतदान आणि माझ्या प्रगतीसाठी मत मतदान करणे हे खूप महत्त्वाचे आहे.
तू अजूनपर्यंत तयार नाही झाली का? आपल्याला तुझ्या चुलत बहिणीच्या लग्नाला जायचं आहे ना. आणि आणि तिथं सगळेजण वाट पाहत आहे आपली.
पण पण आई आज मतदानाचा दिवस आणि माझ्या एका मतामुळे किती मोठा फरक पडू शकतो आणि हा आपला कर्तव्य आहे आई.
कर्तव्य मतदानाने आपल्याला कोणत्या चांगले काम केले आपल्यासाठी? आम्ही तो कोणता बदल पाहिलाच नाही.
आई लोकशाहीने आपल्याला सगळ्यांना हक्क दिला आहे तो हक्क आपल्याला बजवायलाच पाहिजे. आणि बारा डचा एक फॉर्म येतो तो तू फॉर्म भरलाच नाही मी घर बसल्यास मतदान करू शकले असते आई.
हो हो मला माहीत आहे पण लग्न उंगराला कशाला मत द्यावं लागते?
आई लोकशाहीने आपल्याला हक्क दिला आहे आणि ही हक्क बजवायलाच पाहिजे आपण.
हो हो मा पहिले आपण मतदान करू नंतर आपण नाही का तुझ्या चुलत बहिणीच्या लग्नाला जाऊ. ठीक आहे मा झाली मा खुश?
हो हो आई चल.